वेट लॉस केल्यानंतर मी एक चूक केली जी तुम्ही करू नका. बाळ झाल्यानंतर माझं वजन चांगलंच वाढलं होतं, जे की मी कमी केलं आणि कमी केल्यानंतर ते मेंटेन करणं पण तितकंच महत्त्वाचं असते, जे की मी केलं नाही आहे. आज सुट्टीचा दिवस पाहून धूळ खात पडलेला माझा वेट बॉक्स मी बाहेर काढला आणि माझं वजन बघून माझे डोळेच उघडले. पण आता एक्सक्यूज नाही. मी ठरवलं आहे माझं बर्थडे येईपर्यंत माझं वजन 58 kgs करायचं. सो माझं बर्थडे आहे 31 मेला आणि तोपर्यंत मी माझं तेवढं वजन करणार आहे. सो काही रूल्स मी स्वतःसाठी ठरवून घेतले आहे, जसं की no sugar, no tea, no junk, rose 3 to 4 litres of water आणि रोज 10,000 स्टेप्स. आणि या सगळ्या रूल्ससोबत मी माझी नवीन series स्टार्ट करते आहे, Weight Loss with Sayali. So stay tuned. Let's see 31 मेला माझं वेट किती राहतं आहे आणि प्रत्येक 30 डेजनंतर माझं वेट किती कमी झालं आहे ते मी शेअर करेनच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.